रुद्रावतार असा होऊन आला, दिवसा कधी रात्री गाव शिवार बेभान बेभान वाऱ्यासह वीज अकराळ विक्राळ तांडव जणू या शिवावर धरेवर करू लागला. केल्या उच्छादाचा मानवी सूड घेऊ लागला. तोडली रानवन त्या सजीवांचा घेतला शाप तरी वाटेना पाप. त्या आसवाने संहार जणू केला. पेरले तेच उगवेल. प्रत्येक कर कर्माचा हिशोब देऊ लागला. भौतिक सुखापायी केल्या सोयी. निसर्गावर किती अत्याचार झाला. भार वाढला फार, सहन करील किती. भ्रष्ट झाली तुही मानवा नीती. बुद्धीचा अतिरेकी वार विनाशकाले विपरीत घडवू लागला. थांबता थांबेना तू, थांबता थांबेना तू, समज किती दिली जाग तुला न आली. भय चिंता नसे गडद तुझीच सावली. अंधार हा असा दाटला, अंधार हा असा दाटला. रुद्रावतार असा होऊन आला, रुद्रावतार असा होऊन आला. दिवसा कधी रात्री बेभान वाऱ्यासह वीज अकराळ विक्राळ तांडव जणू या धरेवर करू लागला. तांडव जणू या धरेवर करू लागला. जास्तीत जास्त लोकांपर्यंत ही कविता पोहोचवा. धन्यवाद. नमस्कार.